आपल्या सर्वांचे आवडते आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे आजचे आपले ज्यांच्या प्रचारनिमित्त आपण इथं उपस्थित स्मिताताई कणसे, त्याचप्रमाणे आपल्या पंचायत समिती दोन्ही सदस्य, मी सर्वांचं आपल्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत करतो. दादा पंकज शेठ तर स्वभाव जर मी पाहिला तर मला थोडा आसिफभाईची आठवण येते, कारण आसिफभाई सुरुवातीला ज्यावेळेस आले होते एवढा प्रेमळ स्वभाव तुम्हाला तर माहिती आहे आसिफभाईच्या संदर्भात, सेम ती क्वालिटी पंकजमध्ये मला पाहायला भेटली. म्हणून आम्ही हे ठरवलंय या राजुरीमधून, या गटामधून का आपल्याला दादांनी उमेदवारी दिलेली स्मिताताईंना, तर पंकज शेठ कणसे ह्या व्यक्तीला ह्या गटातून भरघोस मताने निवडून आणायचंय, हा आमचा निर्धार झालेला आहे. आणि आम्ही सर्वांनी ठरवलं आहे का यावेळेस ह्या गावचा भूमिपुत्र ह्या गटाला निवडून द्यायचा आहे, हा निर्धार आम्ही केलेला आहे. आज आम्ही ही प्रचार फेरी काढली तर या प्रचार फेरीत मी आमचे मित्र विनोद शेठ इथं खांद्यावर घेऊन लोक त्याला नाचत होते, असं वाटत होतं की ही विजयाची मिरवणूक आहे का प्रचाराची सुरुवात आहे हेच कळलं नाही. परंतु हा जो वातावरण आम्ही इथं जो पाहतोय तर ही विजयाची फेरी आज आम्ही काढलेली आहे आणि तुम्ही इथं त्यांना शाबासकी द्यायला आले, मी तुमचं प्रथम अभिनंदन, आपलं स्वागत करतो. आणि राहिले जे आपले दिवस आहे, थोडे दिवस आपल्याकडे बाकी आहे, मग आपला राजुरी गड असो, मग इथून आपला पठार भाग किंवा इकडचा साकुरी पारगावचा भाग असू द्या, प्रत्येक घराघरामध्ये जाऊन स्मिता ताईने प्रत्येकाला भेट दिलेली आहे. पंकज शेठ प्रत्येक प्रत्येक घरात दोन दोन तीन तीन वेळा जाऊन आलेले आहे. का हा व्यक्ती पंकज कणसे आहे हे सगळ्यांना आज माहीत झालेलं आहे. आज जो इथं जो पत्रकार जो परिस्थिती दिसती एवढी मला वाटतं मी पहिल्यांदाच पहिल्या आज आपल्या गावामध्ये फक्त प्रचाराची सुरुवात आहे तर एवढे पत्रकार आहेत. आता निवडून आल्यानंतर किती पत्रकार आहेत हे पण अनुभवलं पाहिजे. मी सर्व पत्रकार बंधूंचं, वाणी साहेबांचं, सगळ्यांचं मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि दादा एक शब्द मी तुम्हाला देतो, या गटामधून पंकज शेठ कणसे आज निवडून आलेले आहे, हे माझा शब्द आहे. शंभर टक्के आम्ही अजून प्रयत्न करून त्यांना मोठ्या मताधिकारी निवडून आणू हे तुम्हाला मी गाय देतो. आणि माझा लांबेल मला खूप बोलायचं नंतर बोलेल, कारण आता वेळ कमी आहे. मी माझा लांबेल भाषण थांबवतो. जय जय महाराष्ट्र.
हो घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन निमित्ताने आपल्या गावामध्ये पंकज भाऊच्या प्रचाराची आज खऱ्या अर्थाने सुरुवात, कचेरीचं उद्घाटन आणि प्रचाराची सुरुवात. आपल्या संगतीने असणारे तुकाराम शेठ दाते, आपल्या राजुरी आणि गटातील उमेदवार पंचायत समितीचे, संतराम दाते हे राजुरी आणि गाण्याचे आपले पंचायत उमेदवार आणि आपल्या स्मिताताई कणसे जिल्हा परिषद गटाच्या जिल्हा राजुरी बेल्हा जिल्हा उमेदवार आणि शेजारी आपले राजेंद्र राजेंद्र पिंगट हे आपल्या बेल्हा साकुरी गाण्याचे पंचायत उमेदवार. मित्र काय झाले तुम्हाला सांगतो, आम्ही या राजकारणामध्ये एकोणीशे पंचेचाळीस सालात उतरलो. सगळ्यांनी कधी थोरामोठाचे शब्द मोडले नाहीत, त्यांचा मान मर्यादा राखून ठामपणे कधी आणि कधी कोणाच्या पैशाला लाचार झालो ते पण ठामपणे एका पक्षात काम करायलो, तिथं आम्हाला मानही मिळाला, सन्मान मिळाला. पण भानगडाई झाली तर वर जरी सन्मान असला तर त्या खाली त्रास व्हायचा आणि इतका त्रास झाला इतका त्रास झाला का त्या त्रासाचा उद्रेक झाला. आणि मग असं एक वाटायला लागलं का आम्ही आमच्या पिढीने त्रास भोगला जे चौदा पंधरा वर्षे, आमचा त्रास पुढच्या पिढीला होऊ नये म्हणून हे बंड. आणि हे बंड असं तसं नाही तर दोन हजार सव्वीसचं बंड तुम्हाला सांगतो, आपल्याला हिनवलं गेलं, आपल्याला हिनवलं गेलं म्हणजे ही वडापाव गँग काय करणार आहे? आता वडापाव गँग काय करती हे पाच तारखेला तर होईलच, पण त्याचं सहा तारखेला आहे ना, सात तारखेला तुम्हाला कळलं या राजा चौकवादी ज्या वेळेला गौरव शेठ गुलाबात गाड लागला त्या वेळेला हे स्वप्न आहे. आणि तुम्ही मी लई बोलणार आता काय झालं दहा मी आता काय डायरेक्टच बोलत सगळे, पण आहे ना आज एक सांगतो, दादा मी काय विरोध असायचा पण पैसे दादा पण मी निधीचे घ्यायचा. दादाने मला एक वर्षभर पाहुणं मारलं, दिले की नाही पैसे, केला की नाही सभा म्हणजे म्हणलं केला, माग लागलो मिळत नाही ना, घरी कोण आणून देणार आहे? तेव्हा दादा तेवढी एक विनंती करतो, परत मला तेव्हा काय बोलू नका, आम्हाला दुसरं परत पैसे नाही घ्यायचे तुमच्याकडे, मागलं सोडून द्या. आता काही आता ओपन काय शाळा जात नाही, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि काही लोक म्हणले गुरुदावडी तिकडे तिकडे पराजय असतो, ठीक आहे ना, पराजय आम्ही पराजय पाहणारी माणसे आहेत, विजय साजरा करणारी माणसे, तसं काही घाबरायचं कारण नाही मंडळी. फक्त मी आता लई बोलणार नाही, तुम्हाला एक सांगतो, त्या दिवशी आपला कार्यकर्ता मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्ये मी तुमच्या एक शब्द माहिती मला दिलाय, माझं काम फक्त तुम्हाला प्राउटिंग करणे तरुणांना, कारण हे ना जे आम्ही भोगले ते तुमच्या वाटेला येऊ नये म्हणून तुमच्या संघ तुमच्या बरोबर आम्ही आहे. आणि आपला त्याशी मेळावा शब्द ठरलाय, बारी ठोकून झाली पाहिजे, पाचर बसली पाहिजे. धन्यवाद.
परिषद गटाच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार स्मिताताई, त्यांच्यासमवेत जे पंचायत समितीचे उमेदवार आहेत शांताराम भाऊ आणि त्याचप्रमाणे राजू शेठ यांच्या प्रचाराच्या निवडणूक कचेरीचे उद्घाटन या ठिकाणी दादांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे.
मी फक्त एकच गोष्ट या ठिकाणी नमूद करतो की पद भेटल्यानंतर त्या माणसाला कार्यसम्राट ही पदवी लाभते, परंतु आमच्या पंकज भाऊला, आमच्या पंकज भाऊच्या ज्या पत्नी आहेत त्यांना, स्मिताताईंना काम कार्यसम्राट उमेदवार ही पदवी त्यांना पहिल्या पहिलेच लाभलेली आहे आणि त्यांचा विजय हा निश्चित आहे. सर्वजण आपण एकत्रितपणे त्यांचा विजय साकार करूया आणि सात तारखेला विजयोत्सव साजरा करू अशी या ठिकाणी मी सर्वांना सर्वांच्या वतीने पंकज भाऊंना आणि स्मिताताईंना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.